Vlog one hundred thirty-three.
राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे Shrigondha ला. हे बघा, माझ्या रस्ते चाललोय मी. पेट्रोल टाकलं आणि निघालो ह्या रस्त्याने. आपण कमीत कमी आठ दिवसातून चाललो होतो साईड वरती गेलो होतो, कारण माझी लग्नामध्ये गेलो होतो. बघितलं असतं आपल्या मागच्या ब्लॉग मध्ये. तिकडून आल्यानंतर काल जायचं होतं पण पाऊस येत होता. मग आता निघालोय आज. बघा, आज वातावरण जरा मोकळं आहे. हो, म्हणजे पाऊस नाहीये, ढगाळ वातावरण तर आहे. लवकर खाऊया.
मित्रांनो, आता Shrigondha तील प्रसिद्ध उपसरपंच चहाला आम्ही चहा घ्यायसाठी आलो होतो. काकांनी मला म्हणले इथे चांगला चहा मिळतो आणि हे नाव पण आपण ऐकून होतो. हे बघा, उपसरपंच चहा.
मित्रांनो, हे बघा, असं हे व्हर्टिकल कोर कटिंग केलं होतं आणि ह्यात ड्रेन लाईनचा पाईप टाकलेला आहे. आणि इथं खाली तुम्हाला खाली गेला दाखवतो, नाणे ट्रॅप टाकलेला आहे. इथं आपण आता कॅम्पर करणार आहे. त्याच्या आधी हे दोन इंच उचलून घेतले आणि आता याला फिटिंग करून खालनं पी ओ पी लावणार. तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवतो मी पूर्ण झाल्यावरती. काय म्हणजे प्रोसेस तर दाखवतो ना, कारण मग काम करायला तर सांगता येणार नाही. मी जसं सांग सांगण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला. तर बघतो आता, हे लावून घेतो आणि मग सांगतो तुम्हाला पूर्ण प्रोसेस. मित्रांनो, हे बघा, आम्ही खालनं म्हणलं होतं तुम्हाला पीओपी भरणार आहे. बघा, हे भरून घेतलेले आहे. इथं नाणे ट्रॅप आहे. तुम्हाला मी आता दुसऱ्या ठिकाणचं दाखवतो. हे बघा मित्रांनो, वरती गॅलरी आहे, त्याला पण इथं पॅक करून घेतलं. आता आपण वरनं केमिकलनी पॅ पूर्णपणे पॅक करून कॅम्पर करणार आहे. तुम्हाला तिकडचं दाखवतो. हो काय, चला आपल्याला आहे ना पूर्ण केमिकल मिक्स करून कोटिंग करून घ्यायचंय. मित्रांनो, हे कोर कटिंग आपण केमिकल आणि सिमेंट मिक्स करून हे भरून घेतले ते बघा, तुम्ही बघू शकता.
आता एक तासभर थांबावं लागेल ना?
थोडा वेळ थांबू की.
फडके मारायचे.
चला, नाही काय प्रॉब्लेम.
हे बघा मित्रांनो, इकडचं तर वाळलं तर हे थोडंसं खाली याला पाईप बसेल त्यामुळे थोडं तरी कधीच होत असं मला. मी त्या साईडचं तुम्हाला दाखवतो मी. तीन कोरकट होते हॉरिझॉन्टल सॉरी व्हर्टिकल. हे बघ इकडचं पण वाळलं. मित्रांनो हे बघा आपण कॅम्पर करून झाले पूर्ण ओके मध्ये. मला बाकीच्या बाल्कनीतलं दाखवतो. हे फ्रंटची बाल्कनी होती, बाकीच्या दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे दुसरी बाल्कनी. पहिले केमिकल ओतलं, नंतर ना आपण अं कॅम्पर वॉटरप्रूफिंग केलेले याला. तुम्हाला तिसरी बाल्कनी दाखवतो अजून. हे बघा पूर्णपणे आपला कॅम्पर वॉटरप्रूफिंग हे हे झालेले आहे, ते बघू शकता ओके मध्ये केले आपण. चला मित्रांनो, आता मी श्रीगोंद्यावरून घरी निघालोय. आज आपलं एवढंच काम होतं आणि आपले बाकीचे जे लोक आले ते मागं होती वीट, ते वरती चढवायला चालू केलेले. वरती वीट आहे, तुम्हाला एकदा दाखवून नाही वरती चाललेले. हे बघा परवाशी डस्ट चढवली होती आणि आज वीट चढवली. ठीक आहे, आता आपण निघूया. मित्रांनो घरी आलोय आणि आवरून घेतलं. हे बघा चहा बनवायला ठेवलाय मी आणि मम्मीची चालली तयारी चिवडा बनवायची. हे मुरमुरे बडण घेतलंय, हे किसून घेतलंय खोबरं आणि शेंगदाणे, अद्रक लसूण. चला चहा बनवून घेऊ, चहा प्यायचा आहे आपल्याला, निघायचंय थोडस बाहेर. मी आता घरी आलो बघा, बाहेर थोडस काम होतं करून आलो. जेव्हा बसलोय बघा, साधा भात बनवलाय मम्मीनी फोडणीचा, लोणचं घेतलंय. पार तू इकडे ये बाळा. हा बघा तिला मी आता लोणचं चारतोय. धर हा खा. हे बघा बघा लोणचं, तिने फर्स्ट टाइम लोणचं खाल्लंय, तिला आवडलंय. छान आहे का?
इकडे बघून सांग मला, मला सांग, मला सांग. इकडे बघ बाबू, सांग इकडे बघून, सांग ना इकडे बघून.
पिलू आवडलं तुला? आवडलं आवडलं दे मध्ये दे.
हो का, मला म्हणते लोणचं दे. हो का, लोणचं घेतले. बर बर. चला मित्रांनो, मी आता जेवण करून घेतो आणि ते गाणं चाललंय त्याचा कॉपीराईट म्हणून त्याचं म्युझिक बंद केलंय, तर खाऊन घेतो.
Like, comment, share, subscribe.